CHIKHLI तालुकाच नव्हे तर बुलढाणा जिल्हा तथा विदर्भ आणि महाराष्ट्रासाठी एक नामांकित शैक्षणिक संस्था जिचं नाव आहे शिक्षण प्रसारक मंडळ CHIKHLI. या शिक्षण प्रसारक मंडळाने एक पर्यावरणपूरक असा जो उपक्रम हाती घेतला आहे त्याचं नाव आहे बीज गोळे तयार करणे, ज्याला इंग्लिशमध्ये सीड बॉल असं म्हटलं जातं. हा सीड बॉल तयार करण्याचा मागचा मुख्य उद्देश की पर्यावरणामध्ये झालेली वृक्षांची कत्तल तथा झाडांची झालेली संख्या कमी, त्यासोबतच अपुरा असा ऑक्सिजन, या कारणामुळं आमच्या या नामांकित संस्थेनं आणि तथा आमचे सर्व सन्माननीय सर्व आदरणीय अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष तथा सर्व आदरणीय संचालक मंडळ यांनी जो उपक्रम हाती घेतला आणि त्यांच्या मार्गदर्शनात आमचं आदर्श विद्यालय आज बीज गोळे तयार करत आहे आणि या बीज गोळ्याच्या माध्यमातून पर्यावरणासाठी जो पूरक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि सर्व बीज तयार केलेले आहेत. या ठिकाणी माननीय प्राचार्य आदरणीय सतीशजी गवले सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आदरणीय हाके सरांना विनंती करतो की त्यांनी सर्व बीजांची ओळख करून द्यावी.
नमस्कार. आजच्या या सीड बॉल निर्मिती कार्यशाळेमध्ये आपण विद्यार्थी आणि शिक्षक आम्ही सर्व मिळून परिसरामध्ये जे काही बहुवार्षिक वनस्पती आहेत या वनस्पतींच्या बिया त्यांचं संकलन सर्वप्रथम आम्ही केलेलं आहे. इथे या ठिकाणी चिंच ही बहुवार्षिक वनस्पती जी आहे तर याच्या बिया या ठिकाणी संकलित करण्यात आलेल्या आहे. नंतर काठशेवरीच्या बिया या ठिकाणी संकलित करण्यात आलेल्या आहे. बाबूळ असेल, गुलमोहर असेल, जांभूळ असेल, अशा बहुवार्षिक ज्या वनस्पती आहेत की ज्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पर्यावरणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतात, अशा वनस्पतींच्या बिया या ठिकाणी या सीड बॉल निर्मितीसाठी या उपयोगात आणण्यात आलेल्या आहेत.
प्राचार्य यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
ही जी पर्यावरणपूरक अशी संकल्पना आहे की विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक पर्यावरणाची जाणीव व्हावी आणि छोट्याशा माती, शेण, थोडंसं बी घेऊन एकत्र छोटे गोळे तयार करायचे आणि थोडंसं पाणी लागतं त्याला, त्यांना ते बनवायचे आणि ज्यावेळेस पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मोकळ्या मैदानामध्ये डोंगर पठारी भागामध्ये ते टाकून जास्तीत जास्त वृक्षांचं रोपण कसं होईल हे एक चांगला उपक्रम आहे. आणि आपल्या संस्थेनं माननीय म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळाने आम्हाला एक प्रेरणा देऊन आणि आमच्या सर्व सहकारी सर्व शिक्षक बंधूंनी यांनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हा बीज गोळे निर्मितीचा आणि त्याचा भविष्यात अधिकाधिक वृक्षांची लागवड करण्यासाठी एक अतिशय उत्तम उपक्रम आम्ही आपले आदर्श विद्यालय राबवत आहे. मला माझ्या सहकाऱ्यांचा आणि या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं त्यांचं मी कौतुक करतो आणि पर्यावरणाची एक आपली एक जबाबदारी आहे ती आपण पुढे नेतो आहेत याचा एक मला मनस्वी आनंद होत आहे.
जे वाढणारं तापमान आहे त्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो आणि हे ग्लोबल वॉर्मिंग जर पृथ्वीचं तापमान आणखी 1 डिग्री सेल्सिअसने वाढलं तर काय होईल? ग्लेशियर्स वितळायला लागतील. त्यामुळे ह्या पर्यावरणाचा सगळ्यात मोठा होणारा ऱ्हास थांबवायचा असेल तर त्याला एकमेव उपाय म्हणजे आपल्या दरडोई प्रत्येकाने एक झाड जर लावलं तर नक्कीच आपल्या देशात 150 कोटी झाडाची लागवड होईल. आणि हाच संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाने हाती घेऊन आम्हाला कमीत कमी 3 लक्ष वृक्षांचं रोपण करायचं आहे आणि ते अशा छोट्या छोट्या आमच्या विद्यार्थ्यांच्या मदतीने बनवलेल्या सीड बॉल बनवून आपल्याला वेगवेगळ्या वृक्षांचं रोपण करून झाडं जगवायचे आहेत आणि पृथ्वीचं वाढणारं ॲव्हरेज टेम्परेचर कमी करायचं, ग्लोबल वॉर्मिंगला थांबवायचं आणि आपल्या या पृथ्वीला या प्रदूषणाच्या विळख्यातून वाचवण्यासाठी एक अभूतपूर्व उपाय म्हणजे हा सीड बॉल आहे. त्यासाठी आपण सीड बॉल तयार करीत आहोत.
सर, हा सीड बॉल कशा प्रकारे रोपण करायचं आहे, कोणी सांगू शकतं?
हे जे सीड बॉल आहे ते सीड बॉल तयार करताना आपण मुद्दाम म्हणून ज्या बहुवार्षिक वनस्पती आहेत त्यांचं आपण या ठिकाणी बीजांचं संकलन केलं. आता ही आपण एक विद्यार्थ्यांसमोर आपण एक मॉडेल तयार मांडत आहोत की कशा पद्धतीने तयार करायचं आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनी यापासून प्रेरणा घेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीचा सदुपयोग करून आपल्याला घरी या पद्धतीने बीजांचं संकलन करून आपल्याला त्याच्यापासून सीड बॉल तयार करायचे. हे जे सीड बॉल तयार करणारे आपण याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण या ठिकाणी चिंच घेतलेली आहे, त्यानंतर आपण काही काठशिवरीच्या बिया घेतलेल्या आहेत. तर ह्या जर वनस्पतीचा विचार केला तर ही वनस्पती, त्यानंतर या ठिकाणी जांभूळ असेल, त्यानंतर हे वनस्पतीचे बी याच्यापासून जे झाड निर्माण होणार आहे हे झाड जे आपल्या आजूबाजूला असणारे वन्य प्राणी आहेत या वन्य प्राण्यांपासून यांचं नैसर्गिकरित्या संरक्षण होत असतं. म्हणून या बीजांची आम्ही या ठिकाणी मुद्दाम म्हणून संकलित केले. आता याच्यापासून ज्यावेळेस आपण हे बीज तयार करतो, हे बीज आपण जे तयार केलेले आहेत म्हणजे याचे हे जे गोळे तयार केले, बीजांचे गोळे तयार केले, हे बीजांचे गोळे आपल्याला ज्या ठिकाणी ओसाड जमिनी असतील, आपल्या आजूबाजूला जे झाडं झुडपं असतील या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला सुद्धा जे उगवलेले काटे कुपाटी जे उगवलेले आहेत त्या ठिकाणी आपण यांना टाकून देणार आणि हे नैसर्गिकरित्या पावसाळ्यामध्ये याच्यावरती पाणी पडून या मातीच्या गोळ्यांचं रूपांतर याच्यामधल्या बीजांचं अंकुरण तयार होईल आणि हे नैसर्गिकरित्या वाढणार आहे. त्याला वेगळं पाणी आपल्याला द्यायचं काम नाही, कारण आपण त्यासाठी या हे जे बीज निर्माण घेतले हे आपण त्याच्यासाठीच घेतलेले आहेत.
आता आपल्या मुलांसाठी या ठिकाणी कला शिक्षक आदरणीय गणेश जांभोरे सर, प्राचार्य Satish Gawale sir, LP Shete sir, Vikas Jadhav sir, विज्ञान शिक्षक Hake sir, Wagh sir, Kuire sir आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मातीमध्ये कशा प्रकारचं ते बीज या गोळ्यामध्ये प्रत्यारोप करायचं आहे याचं प्रात्यक्षिक दाखवले जात आहेत.
हे 100.
विद्यार्थ्यांनी नक्कीच आपल्या घरी
या विद्यार्थ्यांनो, आपण जेव्हा मातीचे सीड बॉल तयार करायचे, ते सीड बॉल तयार करताना थोडीशी मातीची कटोरी करून घ्यायची. त्यामध्ये आणलेले सीड आहे ती एक किंवा 2-3 सीड त्या याच्यात गोळ्यामध्ये टाकायचे. मातीच्या कटोरीमध्ये टाकून बिलकुल मोदक ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे ती सीड मातीच्या गोळ्यात पूर्णपणे भिजतील किंवा डुबून जातील या पद्धतीने मिक्स करून त्या मातीचा असा गोळा तयार करायचा, जेणेकरून हा तुमचा सीड बॉल तयार झालेला आहे. बरोबर आहे करा सर्वांनी. जेणेकरून मातीची कटोरी त्या कटोरीत एक किंवा दोन सीड, जेणेकरून एखादं सीड जर समजा मृत पावलं तर दुसरं सीड त्याला मदत करेल किंवा ते उगवण्यास सक्षम असेल.
जे तयार झालेले बाजूला ठेवा.
पूर्णपणे करून गोळे करून
ते ज्याचं झालं तर बाजूला ठेवायचं, दुसऱ्या पुढे यायचं.
आमच्या आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी आता परीक्षा संपली आहे तरी आदरणीय प्राचार्य त्या संस्थेच्या मार्गदर्शनामुळे आम्ही वर्ग शिक्षकांनी ग्रुपवरती मेसेज टाकला आणि आमची चिमुकली या निसर्गाचं कशा प्रकारे संरक्षण करता येईल, निसर्गाला आपल्या पद्धतीने कसं वागवता येईल, कारण ही पिढी जी आहे पुढची निसर्गाचंच अवलोकन करणार आहे आणि त्यामुळंच नक्कीच या मुलांना आपल्या पृथ्वीचं म्हणजे निसर्गाचं संरक्षण कसं करायचं आहे यासाठी ही सगळी इथं आलेली आहे.
जे झाले ते बाजूला.
ही मुलं आपल्या कल्पकतेनं या ठिकाणी सीड बॉल तयार करत आहेत आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे याचं अवलोकन करत आहेत. हाके सर, काय म्हणता?
या सीड बॉल निर्मितीची सुरुवात ही प्रामुख्याने ऑस्ट्रेलियामध्ये झाली होती. ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे, ज्या ठिकाणी आपण वृक्ष लागवडीसाठी पोहोचू शकत नाही, त्या ठिकाणी ही सीडबॉल संकल्पना प्रामुख्याने वापरण्यात येत असते. प्रामुख्याने ज्या भागापर्यंत आपण पोहोचू शकतो त्या ठिकाणी खड्डे तयार करून आपण वृक्षाची लागवड करू शकतो, वृक्षारोपण करू शकतो. पण जे दुर्गम भाग आहे, दऱ्याखोऱ्यांचे भाग आहे, अशा ठिकाणी प्रामुख्याने वृक्ष लागवड कशी करावी फार मोठी एक समस्या होती आणि म्हणून त्याला एक उपाय म्हणून प्रामुख्याने सीडबॉल निर्मिती ही संकल्पना समोर आलेली आहे. दऱ्याखोऱ्यांमध्ये आपण प्रत्यक्ष जाऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, खड्डे तयार करून वृक्ष लागवड करू शकत नाही. मग अशा ठिकाणी सीड बॉल तयार करायचे. अगोदर आपण आता जी कार्यशाळेमध्ये पाहिले की सीड बॉल तयार करताना मातीचा गोळा घ्यायचा, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी बहुवार्षिक वनस्पतीची सीड जी असेल ती त्याच्यामध्ये घ्यायची आहे आणि त्याला असा गोळा तयार करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी सीड आणि त्याच्या भोवती असलेला मातीचा गोळा आणि म्हणून याला नाव देण्यात आलेलं आहे सीड बॉल.
त्याला आपण बीज गोळा असं म्हणू शकतो मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये त्याला म्हणतो आपण सीड बॉल. आता याचा उपयोग काय, तर ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे तिथे प्रत्यक्ष आम्हाला वृक्ष लागवड करता येत नाही, जिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी हे असंख्य सीड बॉल आपण तयार करून ते प्रामुख्याने आपल्याला जी काही सुविधा उपलब्ध होईल, जसं ऑस्ट्रेलियामध्ये हेलिकॉप्टरच्या मदतीनं दुर्गम भागामध्ये प्रामुख्याने हेलिकॉप्टरच्या मदतीनं दरवर्षी 1 ते 1.5 लाख सीड बॉल हे दरवर्षी दुर्गम भागामध्ये हे फेकण्यात येतात. आता हे सीड बॉल ज्यावेळेला जमिनीवर किंवा दऱ्याखोऱ्यामध्ये पडतात, पावसाच्या पाण्यामध्ये हे सीड बॉल नंतर पाणी पडल्यानंतर ते भिजतात, फुटतात आणि त्याच्यामधले ज्या बीज असतात त्या बीज अंकुरित होतात आणि दुर्गम भागामध्ये देखील या सीड बॉलच्या मदतीनं नवीन वनस्पती तयार व्हायला मदत होते. म्हणजे प्रामुख्याने जो काही आमचा वसुंधरा सुजलाम सुफलाम आम्हाला जी बनवायची आहे, तर त्यासाठी खऱ्या अर्थानं सीडबॉल ही संकल्पना ही एक माइलस्टोन प्रामुख्याने ठरणार आहे. आणि ही संकल्पना आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाने हाती घेतलेली आहे आणि शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून जवळपास यावर्षी 3 लाख सीडबॉल निर्मिती करण्याचा संकल्प हा सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांनी घेतलेला आहे. असे ही सीडबॉल आणि खऱ्या अर्थानं सीडबॉलच्या मदतीनं आम्ही वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड या ठिकाणी करणार आहोत. आदर्श विद्यालय आणि शिक्षण प्रसारक मंडळ चिखली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ही कार्यशाळा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. धन्यवाद.